इथं पनवेल बायपासला आम्ही उभे आहोत. आज हवा अचानकपणे बऱ्यापैकी स्वच्छ दिसते आणि त्यामुळे इथं काय काय किल्ले दिसत आहेत हे मी आता इथं दाखवतो. हा पहिला किल्ला मी झूम करतो इथून. हा खूप दूर आहे, कल्याणच्या बाजूला आहे. आम्ही पनवेलला आहोत. हा किल्ला कल्याणच्या बाजूला आहे. याचं नाव आहे श्री मलंगगड. काही जण चुकीने याला हाजी मलंग असं म्हणतात. ही बाजूची जी रेंज आहे ही म्हैसमाळ चंदेरी रेंज या ठिकाणी दिसते. आता हे खूप झूम केलेलं आहे, माझा मोबाईलचा कॅमेरा आहे त्याच्यात झूम केलं आहे. हा जो काय उंच दिसतोय तो आहे चंदेरी. हा रेल्वेचं वांगणी स्टेशन जे येतं त्या वांगणी स्टेशनपासून याला जायला रस्ता आहे. तर हा चंदेरी किल्ला आहे. त्यानंतर आपण आणखीन पुढं गेल्यावर इथं हे जे दिसतं ही माथेरानची रेंज या ठिकाणी दिसायला सुरुवात झाली आहे. ही आहे माथेरानची रेंज. हा जो पॉईंट दिसतोय हा पॅनोरमा पॉईंट. माथेरानला आल्यावर जो पॅनोरमा पॉईंट बघतो तो हा आहे. पॅनोरमानंतर आपण आणखीन पुढं सरकतोय. आता ही जी काही दरी दिसते व्ही शेप, त्यातली डावी बाजू जी आहे ती आहे कलावंतीण दुर्ग. अलीकडे याला जाम प्रसिद्धी मिळाली आहे. तर तो कलावंतीण दुर्ग आणि त्याच्या बाजूला हे जे भव्य पठार आहे तो आहे प्रबळगड. अतिशय सुंदर असा किल्ला आहे, जंगल भरलेला आहे हा प्रबळगड. आणि तुम्हाला माहिती असेल तर मध्यंतरी जी दुर्घटना झाली होती ती इर्शाळवाडी, तर तो हा किल्ला आहे, याचं नाव आहे इर्शाळगड. काही जण ह्याला विशाळगड असंही म्हणतात. तर हे सगळे पनवेलच्या बाजूला हे किल्ले आहेत. हे हवा स्वच्छ असल्यामुळे एवढा लांबचा व्ह्यू हा.